स्थानिक पातळीवर एखाद्या पक्षास महायुतीमध्ये लढणं अन्यायकारक वाटत असेल तर त्या पक्षाला वेगळं लढण्याची मुभा दिली पाहिजे, असं स्पष्ट प्रतिपादन वनमंत्री गणेश नाईक यांनी केलं आहे. ठाणे जिल्ह्यात महापालिका निवडणुकीत युती करायची किंवा नाही याबाबत स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन निर्णय घेतला जाईल, असंही नाईक यांनी सांगितलं. नाईक यांनी काल ठाण्यात तिसरा जनता दरबार भरवला. त्यावेळी महापालिका निवडणुकीत महायुतीबाबत त्यांना विचारलं असता त्यांनी स्पष्ट शब्दात महायुतीत निवडणूक लढवण्यास विरोध दर्शवला. नवी मुंबई, उल्हासनगर, भाईंदरमध्ये भाजप एक क्रमांकावर आहे. पालघर जिल्हा परिषद भाजपचे आहे, तेथील आमदार मित्र पक्षाचे आहेत, परंतु खासदार भाजपचेच असल्यामुळे त्या ठिकाणी प्राबल्य भाजपचं आहे. शिंदे सेनेनं अजित पवार गटाने प्रयत्न केले पाहिजेत. महायुतीत लढावे असं सर्वांचंच म्हणणं आहे, परंतु काही बाबतीत स्थानिक कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेतल्या जातील, असंही नाईक यांनी सांगितलं. सगळीकडे महापौर बसवण्याचा आमचा प्रयत्न असेल, लोक आम्हाला स्वीकारतील असा आम्हाला विश्वास आहे. ज्या ठिकाणी महायुतीचे प्राबल्य असेल त्या ठिकाणी महायुतीचेच महापौर असेल, ज्या ठिकाणी भाजपचं प्राबल्य असेल त्या ठिकाणी आम्ही स्वतंत्र लढण्याचा आग्रह धरणार, असंही नाईक यांनी स्पष्ट केले. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना टोल माफीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. ठाणे शहरात वाहतूक विभाग आणि प्रादेशिक परिवहन विभागाकडून टोल माफीचे पासेस वितरित करण्यास सुरुवात झाली. या सुविधेचा लाभ घेण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलाय. हे पासेस 23 ऑगस्ट ते 9 सप्टेंबर या कालावधीत लागू असतील. यावेळेत कोकणात जाताना आणि येताना दोन्ही वेळेला टोल माफ राहणार आहे. मुंबई बेंगळुरू आणि मुंबई गोवा या राष्ट्रीय महामार्गावर तसंच सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या अखत्यारीतील इतर रस्त्यांवर हे पासेस चालतील. गुरुवारी जारी केलेल्या परिपत्रकाला ठाणेकरांनी प्रतिसाद द्यायलाही सुरुवात केली. टोल माफी पास मिळवण्यासाठी वाहनधारकांनी त्यांची वाहनं ज्या विभागामध्ये नोंदणी केली आहे त्या विभागाच्या प्रादेशिक परिवहन कार्यालय, वाहतूक विभाग किंवा पोलीस ठाण्यांमध्ये अर्ज करू शकतात. अर्जासोबत वाहनाचं नोंदणी कार्ड, वाहन मालकाचं नाव आणि मोबाईल क्रमांक आवश्यक आहे. या पासेसवर गणेशोत्सव 2025 कोकण दर्शन असे स्टिकर्स लावण्यात येणार आहेत. तसंच त्यावर गाडीचा क्रमांक आणि चालकाचं नाव नमूद असेल. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर आणि वाहतूक विभागाचे उपायुक्त पंकज शिरसाट यांनी नागरिकांना या सुविधेचा लाभ घेण्याचं आवाहन केलंय.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
गणपती बाप्पाचा उत्साह हा केवळ भक्तिभावाचा नव्हे तर संस्कृती, परंपरा आणि निसर्गाशी असलेल्या नात्याचा उत्सव आहे. परंतु प्लास्टर ऑफ पॅरिस, थर्माकोल, रासायनिक रंग यांच्या अतिरेकी वापरामुळे या उत्सवावर प्रदूषणाचं सावट पसरू लागले. या पार्श्वभूमीवर ठाण्यातील कलासक्त कैलास देसले या कुटुंबियानं बाप्पांच्या स्वागतासाठी पर्यावरणपूरक आरास बनवून भाविकांसाठी निसर्गस्नेही मखरांचे विविध पर्याय उपलब्ध केले आहेत. ठाण्यातील शिवसमर्थ विद्यालयाजवळील देसले यांच्या हेरंब आर्ट्सच्या कार्यालयात गेली अनेक वर्ष गणपती बाप्पाची मखर तयार केली जातात. या कामात देसले यांच्यासोबत त्यांच्या पत्नी मनीषा तसंच मुलगे भाग्य आणि यश यांचाही उत्साही सहभाग असतो. कटिंगपासून फिटिंगपर्यंत, नक्षीकामापासून रंग सजावटीपर्यंत संपूर्ण कुटुंबच या मखर कार्यात रंगलेलं आहे. चित्रकार असलेला भाग्य विविध पॅटर्न्स साकारतो, तर बासरीवादक यश मंडपाची कलात्मक सजावट करतो. कैलास देसले यांनी मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत सहाय्यक कला दिग्दर्शक म्हणून केलेल्या अनुभवाचा वापर बाप्पांची विविधरंगी मखर साकारण्यात सहज दिसून येतो.
यंदाच्या सजावटीचा केंद्रबिंदू आहे बांबूची चटई. बांबू ही नैसर्गिक, टिकाऊ आणि वेगानं वाढणारी सामग्री असल्यानं ती पर्यावरणपूरक सजावटीसाठी आदर्श मानली जाते. बांबूच्या चटईला रंग देऊन, नक्षीकाम करून, पानं, फुलं, मातीचे दिवे जोडून मंदिरांचा आकार देण्यात आला आहे. पौराणिक छत्र, झुंबर, कोकणातील मंदिरांची झलक, कापडी झालर आणि लाकडी पट्ट्यांनी सजवलेलं सिंहासन आदी कलात्मक गोष्टींनी या आरास अधिकच देखण्या आणि आकर्षक दिसतात. बाजारात चकाकणाऱ्या थर्माकोल आणि रासायनिक रंगाच्या आराशीत देसले कुटुंबांचा हा बांबूच्या चटईतून साकारलेला बाप्पाचा दरबार खरं तर पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचं उद्बोधक उदाहरण ठरत आहे. गणेशोत्सव हा सण कोकणात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या सणाच्या निमित्तानं कोकणात जाणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढते. यासाठी ठाणे विभागातील प्रवाशांच्या सोयीसाठी यंदाही महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळानं विशेष गाड्यांचं नियोजन केलंय. यामध्ये आतापर्यंत 2671 इतक्या बसगाड्यांची नोंदणी पूर्ण झाली आहे. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा 206 बसगाड्यांची जादा नोंदणी झाली आहे. कोकणात गणेशोत्सव, शिमगोत्सव, होळी हे सण पारंपरिक पद्धतीनं साजरे होतात. ठाणे, कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ आणि बदलापूर या शहरांमध्ये कोकणातील रहिवासी नोकरी, व्यवसायाच्या निमित्तानं अधिक संख्येनं राहतात. परंतु सण उत्सव साजरे करण्यासाठी ते आपल्या मूळ गावी जातात. या सर्व प्रवाशांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी ठाणे रेल्वे आणि ST विभाग दरवर्षी अधिकच्या गाड्यांचं नियोजन करतं. यामुळे प्रवाशांना आधीच आरक्षण करून कोणत्याही त्रासाविना आणि गर्दीविना कोकणात जाता येतं. तसंच या अधिकच्या गाड्यांच्या नियोजनामुळे रेल्वे आणि STला प्रवाशांच्या तिकीट आरक्षणातून मोठं आर्थिक उत्पन्न देखील मिळतं. अवघ्या काही दिवसांवर गणेशोत्सव येऊन ठेपला असल्यानं नागरिकांची गावी जाण्यासाठी लगबग सुरू झाली आहे. यंदा गणेशोत्सवानिमित्त STच्या ठाणे विभागाकडून 2000हून अधिक बसगाड्यांचं नियोजन करण्यात आले. 27 ऑगस्ट रोजी ढोलताशांच्या गजरात घरोघरी आणि मंडळांमध्ये गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत. त्यामुळे गणेश भक्तांसह प्रशासनानं देखील आता कंबर कसून कामाला सुरुवात केली आहे. गणेशोत्सवाच्या काळात लोक मोठ्या प्रमाणात बाहेर पडतात, त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होऊ शकते. या सर्व गोष्टींचा विचार करून ठाणे आयुक्तालय हद्दीत गणेशोत्सव काळातील काही दिवशी जड वाहनांना प्रवेशबंदी करण्यात आली आहे. ठाणे वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांना या संदर्भात त्यांनी माहिती दिली आहे. गणपती विसर्जनाच्या काळात लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी गणेश भक्तांना अलोट सागर बाहेर पडतो. अशा परिस्थितीत वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होते. 27 तारखेला गणपती बाप्पाचं आगमन झाल्यानंतर 1.5, 5, 7 आणि 10 दिवसांच्या गणपतींचं टप्प्याटप्प्यानं विसर्जन होतं.
या सर्व गोष्टींचा विचार करून 28 आणि 31 ऑगस्ट आणि 2, 5 आणि 6 सप्टेंबर या दिवशी ठाणे आयुक्तालय हद्दीत जड वाहनांना 100% प्रवेशबंदी करण्यात आली आहे.